भिवंडी तालुक्यातील ग्रामपंचायत आलिमघरच्या विद्यमान सरपंच निलेश जगन्नाथ पाटील यांना दिलेला कालावधी पूर्ण झाल्यानंतर त्यांनी आपल्या पदाचा सहकुशीने राजीनामा दिल्यामुळे रिक्त झालेल्या पदासाठी भिवंडी पंचायत समिती विस्तार अधिकारी अरुण बडगुजर व ग्रामपंचायत अधिकारी राहुल विजय वैद्य यांच्या खास उपस्थितीत शुक्रवार दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजता ग्रामपंचायत कार्यालय आलिमघर येथे सरपंचपदी निवडणूक घेण्यात आली. सदर निवडणुकीत नवनिर्वाचित सरपंच पदासाठी भाजपा शिवसेना युतीच्या उषा भागीरथ पाटील यांच्या एकमेव नामनिर्देशन पत्र दाखल झाल्याने त्यांची बिनविरोध सरपंचपदी जाहीर करण्यात आली. त्यांच्या निवडीची घोषणा होताच फटाक्यांच्या आतिषबाजीत त्यांचे जंगी स्वागत करण्यात आले. यावेळी नवनिर्वाचित सरपंच उषा पाटील यांना शुभेच्छा देण्यासाठी माजी जिल्हा परिषद ठाणे सदस्य व भाजपा युवा मोर्चा महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष देवेश पुरुषोत्तम पाटील, ग्रामपंचायतीचे सदस्य राजू रामदास राऊत, अपर्णा अजित पाटील, पूजा संतोष पाटील, कर्मचारी वर्ग, मित्रमंडळी, आप्तेष्ट नातेवाईक, मान्यवर मोठ्या संख्येने समस्त आलिमघर ग्रामस्थ मंडळी यांनी साल व पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या आहेत. यावेळी नवनिर्वाचित सरपंच उषा पाटील यांनी पुढे बोलताना सांगितले की गावाच्या सर्वांगीण विकासासाठी सर्वांच्या सहकार्याने प्रयत्नशील राहील अशी प्रतिक्रिया माध्यमाशी बोलताना व्यक्त केली आहे.
अधिकारी महिला बाल कल्याण विभाग पंचायत समिती भिवंडी. माननीय तहसीलदार साहेब भिवंडी यांच्याकडील आदेश क्रमांक दिनांक तेवीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी अन्वये माझी अध्यक्षीय अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने अजेंडा प्रसिद्ध करण्यात आलेला होता. अजेंडानुसार आपण आज दुपारी बारा वाजता विशेष सभा आयोजित केलेली आहे. तर या विशेष सभेस उपस्थित असलेले मान्य सर्व सदस्य, सर्व ग्रामस्थ, पत्रकार बंधू यांचे मी स्वागत करतो आणि आजच्या विशेष सभेस आपण सुरुवात करूया. विशेष सभेचे कोरम पूर्ण झालेले आहे. पाचपैकी चार मान्य सदस्य उपस्थित आहेत. सदर अजेंडानुसार आपण सकाळी दहा ते अकरा वाजता नामनिर्देशन पत्र घेण्याची वेळ निश्चित करण्यात आली होती. त्या अनुषंगाने सकाळी साडे दहा वाजून तीस मिनिटांनी सौ उषा भागीरथ पाटील यांनी आपले नामनिर्देशन पत्र सादर केलेले आहे. सदर नामनिर्देशन पत्रावर सौ अपर्णा अजित पाटील यांची सूचक म्हणून स्वाक्षरी आहे. त्यांनी सादर केलेल्या नामनिर्देशन पत्रासोबत कागदपत्रानुसार त्याची छाननी केली आणि सदरचा अर्ज हा मी वैध ठरवला. ग्रामपंचायत आलिमघर येथील सरपंच पदाचे आरक्षण हे सर्वसाधारण असून त्यांचा अर्ज हा मी वैध ठरवण्यात आलेला आहे. एकमेव नामनिर्देशन पत्र प्राप्त झाल्याने मी अध्यक्षीय अधिकारी श्री अरुण बडगुजर असे जाहीर करतो की ग्रामपंचायत आलिमघर येथे सौ उषा भागीरथ पाटील यांची सरपंचपदी बिनविरोध निवड झाली असे जाहीर करतो मी. त्यांचे खूप सर्वजण उपस्थित राहिलात, त्यात आपण सर्वांचं धन्यवाद. व आजची विशेष सभा संपली असे जाहीर करतो.
माझ्या म्हणजे ज्या पाठीशी राहिल्यात सदैव त्यांना मी श्रेय मनीलाल पाटील झाले, खगेश पाटील झाले, नितेश पाटील झाले, निलेश पाटील, अपर्णा पाटील यांचं खूप सहकार्य झालं मला या पदासाठी हे करण्यासाठी. पण नक्कीच त्यांना मी हे करेन की त्यांचं स्वप्न मी पूर्ण करण्याचा प्रयत्न करेन. आज ग्राम खूप आनंद होता आणि आनंद आहे, एवढी माणसं आहेत ना त्यातच माझा आनंद आहे खरंच. मी माझ्या आयुष्यामध्ये आज पहिल्यांदा म्हणजे एवढी माणसं कमवल्यात मी, मला खूप आनंद आहे याचा. आता विकासाची कामं आता ज- जेवढी होतील तेवढी करण्याचा प्रयत्न करू आणि माझ्या साथीला आहेतच माझे सरपंच साहेब आहेत, पहिल्याचे माने माजी सरपंच, उपसरपंच मॅडम आणि आमचे सहकारी आहेत सगळे, मनीला पाटील, खगेश पाटील, नितेश पाटील, त्यांच्या याच्याला खरं उतरण्याचा प्रयत्न करीन मी. आणि
या आलिमघर गावच्या सरपंचपदी उषा भागीरथ पाटील यांची निवड झालेली आहे, त्याबद्दल मी त्यांचं आज मनापासून अभिनंदन करेन. एका चांगल्या ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी सर्वानुमते म्हणजे गावाच्या सर्वानुमते बिनविरोध निवड झाणे हे खरोखर चांगली गोष्ट आहे. गावच्या मागच्या काही चार साडेचार वर्षात काही गावाची कामं राहिली असतील, ते आमचे आदरणीय नेते कपिल पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली आमची सर्वतोपरी मदत त्यांना राहील आणि त्यांचे जे सहकार्य असतील मनीलाल पाटील, खगेश, हे काका, जे काही त्यांचे सहकार्य असतील, सर्व त्यांचे गार ग्रामपंचायत सदस्य, सर्व सहकारी, एवढ्या जास्त प्रमाणात महिला इथे उपस्थित आहेत, सगळ्यांनी त्यांना मनापासून सहकार्य करावं. त्यांच्या पुढच्या राजकीय वाटचालीस मी त्यांना शुभेच्छा देतो. आमच्याकडनं जे जे त्यांना अपेक्षा असतील सरपंच म्हणून ते ते पूर्ण करण्यास मी आज त्यांना शाश्वत देतो व पुन्हा एकदा त्यांचं मनापासून अभिनंदन.
हे सर्व आपल्या गावच्या सर्व ग्रामस्थ मंडळी आणि आमची सर्व कमिटी कमिटी आहे ना, या सर्वांचे मी आभार मानतो की माझ्या मिसेसला सरपंच पद मिळवून दिले. त्यांचे आभार मला असं वाटते का खूप खूप आभार आहे. सरप- आजचे आहे सरपंच आहेत ना, त्यांनी खूप याच्यामध्ये मेहनत घेतली आहे. त्यांचा प्र- प्रथम मी आभार मानतो. विकासाबद्दल आपण काय सांगू? विकासाबद्दल आपण विकास आता आमच्या जवळजवळ तीन का चार महिने आहेत बाकी, त्याच्यामध्ये काय कामं होतील ते आम्ही आमच्या परीने करू.
आज आलिमघर ग्रामपंचायतच्या भाजप शिवसेना युतीच्या सौ उषा भागीरथ पाटील यांची ग्रामपंचायत आलिमघरच्या सरपंचपदी बिनविरोध निवड झालेली आहे. त्यांच्यासाठी ग्रामपंचायत कमिटी निलेश पाटील, अपर्णा पाटील, राजू राऊत, त्यांनी सर्वांनी मेहनत करून त्यांना बिनविरोध निवडून दिलेला आहे. त्या अं, निलेश पाटीलच्या कारकिर्दीमध्ये जे कामकाज झालं आणि जे अपूर्ण राहिलेले कामं ते उषा पाटील पूर्ण करतील असा मला विश्वास आहे. आणि त्यांना जी काही मदत लागेल राजकीय, ती आम्ही त्यांना नेहमी त्यांना मदत करू. त्यांनी कधीही आम्हा आम्हाला सांगावं, बाबा ही अडचण आहे, आम्ही त्यांच्यासोबत राहणार आणि गावाचा विकास करा, चांगल्या प्रकारे गावातील कामं करा, सगळ्यांना विश्वासात घ्या आणि आलिमघर गाव या पंचक्रोशीमध्ये एक नंबरचा गाव बनेल यासाठी प्रयत्न करा.